भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. नागपूर पुस्तक महोत्सवाच्या अंतर्गत होणाऱ्या या लिटफेस्टमध्ये मंचावर उपस्थित असलेले माझे सहकारी राज्यमंत्री डॉक्टर पंकज भोयरजी, माननीय विजयराव देशमुखजी, मिलिंद मराठेजी, श्रीमती कुमुद शर्मा, श्री सत्यनारायण नुवाल, श्री अजय संचेती, श्री युवराज मलिक, श्री समय बनसोड आणि या ठिकाणी उपस्थित सर्व माझ्या भगिनी आणि बंधूंनो, आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की नागपूर पुस्तक महोत्सव हा आपण कालपासून सुरू केला आहे आणि त्याच्या अंतर्गत विविध उपक्रम होत आहेत आणि त्याचाच एक भाग म्हणून नागपूरला झिरो माईल लिट फेस्ट अशा प्रकारचा एक साहित्य महोत्सव देखील आयोजित करण्यात आला आहे. खरं म्हणजे नागपूर हे एक सांस्कृतिक शहर म्हणून ओळखलं जातं आणि या देशाला दिशा देणाऱ्या अनेक घटनांचं साक्षीदार हेच नागपूर शहर आहे. प्रखर राष्ट्रवाद सांगणारा राष्ट्रीय स्वयंसेवक संघ असेल किंवा या ठिकाणी खऱ्या अर्थानं भगवान गौतम बुद्धांचा धम्म हा पुन्हा एकदा परिभाषित करणारी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची धम्मचक्र प्रवर्तनाची चळवळ असो, या प्रत्येक गोष्टीचा साक्षीदार हेच नागपूर झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. गोंड राजे बख्त बुलंदशाह यांनी या ठिकाणी गोंडवाना संस्कृतीच्या माध्यमातनं एक अतिशय त्या काळचं आधुनिक शहर निर्माण केलं, तर त्याचवेळी नागपूरकर भोसल्यांनी त्या काळामध्ये हिंदवी स्वराज्याची ज्यावेळेस स्थापना झाली त्यानंतरच्या नागपूर शहराच्या हिंदवी स्वराज्याच्या विस्तारामध्ये एक मोठी भूमिका ही या ठिकाणी घेतलेली आपल्याला पाहायला मिळते. आणि म्हणूनच या ठिकाणी हरिविजय रचणारे सर्वसेन, विवेक सिंधू लिहिणारे मुकुंदराज किंवा लीळाचरित्राच्या माध्यमातनं अभिजात अशा प्रकारची मराठी साहित्याची निर्मिती असेल, या सगळ्या गोष्टी आपल्याला या ठिकाणी नागपूरमध्ये आणि विदर्भामध्येच पाहायला मिळतात. आणि त्यासोबत नुकतंच जे राज्यगीत आपण गायलं त्या राज्यगीताचे कवी देखील नागपूरचेच आहेत, हे देखील या ठिकाणी सांगताना मला अतिशय आनंद होतो. या विदर्भामध्ये प्रज्ञाचक्षू गुलाबराव महाराज, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी आपल्या साहित्यातून, खंजिरी भजनातून, आपल्या विचारातून, आपल्या ग्रामगीतेतून या ठिकाणी जो विचार दिला ते देखील एक अभिजात अशा प्रकारचं साहित्य आहे. आणि आधुनिक काळामध्ये श्रीपाद कृष्ण कोल्हटकर, राजा बढे, प्राचार्य राम शेवाळकर, महेश एलकुंचवार, कविवर्य सुरेश भट, कविवर्य ग्रेस, डॉक्टर V.V. Kolte, गत्र्य माडखोलकर आणि अरण्य ऋषी मारुती चितमपल्ली, परशुराम खुणे यांच्यासारख्या अनेक साहित्यिकांनी, लेखकांनी आपल्या या संस्कृतीला अतिशय समृद्ध करण्याचं काम केलं. आणि खरं म्हणजे ही विदर्भाची भूमी भाषेच्या संगमाची भूमी आहे. इथे ज्या प्रकारे प्रखरतेनं मराठी साहित्याचं निर्माण झाला तेवढ्याच प्रखरतेनं या ठिकाणी हिंदी साहित्याची निर्मिती देखील झालेली आपण बघितली. आणि म्हणूनच कदाचित हे एकमेव असं शहर असेल जिथे अमोरासमोर मराठी साहित्य संघ आणि हिंदी साहित्य संघ आपल्याला पाहायला मिळतो आणि त्या ठिकाणी या दोन्ही भाषांची प्रचंड मोठ्या प्रमाणात सेवा होताना आपल्याला पाहायला मिळते. आणि म्हणूनच आज या लिटफेस्टच्या निमित्ताने नागपूरच्या सांस्कृतिक अशा या जडणघडणीमध्ये एक अत्यंत मोठा अशा प्रकारचा बदल आणि त्याच्यामध्ये एक नवीन समृद्धी या माध्यमातून येणार आहे. आज नागपूर पुस्तक महोत्सव, मी नॅशनल बुक ट्रस्टचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो. देशभरामध्ये पुन्हा एकदा पुस्तकांच्या संदर्भातली गोडी हे निर्माण करण्याचं काम, देशामधल्या वाचन संस्कृतीला पुनर्स्थापित करण्याचं काम हे या ठिकाणी NBTने केलं आहे. आणि खरं म्हणजे पुण्यामध्ये जो पुणे पुस्तक महोत्सव झाला त्यांनी तर अनेक गिनीज बुकचे रेकॉर्ड तयार केलेले आहेत आणि आता तो युनेस्कोमध्ये वर्ल्ड हेरिटेज म्हणून त्या ठिकाणी जावा अशा प्रकारचा प्रयत्न देखील चाललेला आहे. मला असं वाटतं येत्या काळामध्ये युवराजजी, मिलिंदजी, आपल्याला मी सांगू इच्छितो, नागपूरचा महोत्सव हा पुण्याचाही रेकॉर्ड तोडताना आपल्याला पाहायला मिळेल, कारण अतिशय मोठे असे सगळे साहित्यप्रेमी, पुस्तकप्रेमी या नागपूरमध्ये राहतात. 250 वर्षापूर्वी नागपूरच्या गोंड राजांनी त्यांच्या वाड्यामध्ये सार्वजनिक ग्रंथालय सुरू केलं होतं आणि एक मोठी वाचन चळवळ ही त्या काळामध्ये खऱ्या अर्थानं सुरू झाली होती. आज आपण पाहतोय की ज्या प्रकारे पुस्तकांच्या माध्यमातनं आपल्यापर्यंत ज्ञानाचा झरा पोचतो, तो झरा अत्यंत महत्त्वाचा आहे. खरं म्हणजे आज आपण मागच्या काळामध्ये अगदी ही शतक सुरू झालं तेव्हा आपण गुगलच्या काळामध्ये होतो, आता आपण चॅट GPTच्या आणि ग्रॉकच्या काळामध्ये गेलो. या सगळ्या इंजिनच्या माध्यमातनं अलीकडच्या काळामध्ये शॉर्टकट आहे, पटकन माहिती मिळते आणि म्हणून अनेक वेळा पूर्ण पुस्तक वाचण्यापेक्षा आपल्याला आवश्यक तेवढी माहिती गुगल केली किंवा एखादा प्रॉम्प्ट आपण जर दिला तर त्यातनं AIच्या माध्यमातनं आपल्याला ती सगळी माहिती मिळते. पण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की माहितीच आहे, ही इन्फॉर्मेशनच आहे. इन्फॉर्मेशन ही जोपर्यंत ज्ञानामध्ये, नॉलेजमध्ये बदलत नाही तोपर्यंत ती केवळ इन्फॉर्मेशन राहते. You are a informed person but you are not a knowledgeable person. आणि म्हणून आपल्याला जर इन्फॉर्मेशनवरनं नॉलेजकडे जायचं असेल, आपल्याला जर ज्ञान मिळवायचं असेल, ज्ञानी म्हणून आपल्याला जीवन जगायचं असेल, तर त्याकरता आवश्यक आहे अधिकाधिक पुस्तकांचं वाचन. वाचनातून केवळ माहिती नाही, वाचनातनं ज्ञान संपादित करता येतं. तुम्ही नॉलेजेबल होऊ शकता, तुम्ही ज्ञानी होऊ शकता. ही वाचनाची किमया आहे, ही पुस्तकांची किमया आहे. आणि आपल्या देशाचा इतिहास तर अतिशय या संदर्भात आपण जर विचार केला तर एक अतिशय मोठा अशा प्रकारचा इतिहास आहे. मगाशी महाराजांनी आपल्याला नालंदाच्या संदर्भात सांगितलं की नालंदासारखं एक विश्वविद्यालय बख्तियार खिलजीने ज्यावेळेस आक्रमण केलं आणि त्यांनी आक्रमण करून ज्यावेळी त्या नालंदा विश्वविद्यालयाला आग लावली, त्यावेळी त्या नालंदा विश्वविद्यालयामध्ये 90 लाख पुस्तकं होती. 90 लाख. ही 90 लाख पुस्तकं जाळायला त्याला त्या ठिकाणी 3 महिने लागले, पण ही पुस्तकं जळाली नाहीत, आमच्या ज्ञानाचं भंडार जळालं. या पुस्तकाच्या माध्यमातनं आमच्या पुढच्या पिढीला जी संस्कृती आम्ही पोचवणार होतो ती संस्कृती जाळण्याचं काम केलं. आमच्या पुढच्या पिढीपर्यंत जे ज्ञान आम्ही पोचवणार होतो, जे गणित आम्ही पोचवणार होतो, जे स्थापत्यशास्त्र आम्ही पोचवणार होतो, जे खगोल आणि भूगोल आम्ही पोचवणार होतो, जे ज्योतिषशास्त्र आम्ही पोचवणार होतो, या सगळ्या गोष्टी जाळण्याचं काम त्या ठिकाणी केलं. या भारतामध्ये 1000 वर्षाचा काळ आपल्याला असा पाहायला मिळतो की ज्या काळामध्ये आम्हाला हतोत्साहित करून आमच्या संस्कृतीला मिटवण्याचा प्रयत्न झाला. आणि म्हणूनच खऱ्या अर्थानं आपण बघितलं की इंग्रजांनी देखील पहिल्यांदा हे लक्षात घेतलं की भारतातली भाषा आणि भारताची संस्कृती आणि भारताची शिक्षण पद्धती या तीन गोष्टी समाप्त केल्याशिवाय आम्ही भारतावर राज्य करू शकत नाही. आणि म्हणून मॅकॉलेने देखील आपल्या पत्रामध्ये याचाच उल्लेख केलेला आहे की या भारतावर राज्य करायचं असेल तर या भारतातली संस्कृती आणि शिक्षण पद्धती ही आम्हाला बदलावी लागेल. आपल्याला कल्पना आहे की ज्यावेळी इंग्रज आपल्याकडे आले त्यावेळी अख्ख्या इंग्लंडमध्ये 2000 ग्रामर स्कूल चालायच्या, पण एकट्या मद्रास प्रेसिडेन्सीमध्ये 50,000 संस्कृत विद्यालय चालायचे. अशा प्रकारची आमची शिक्षण पद्धती होती, ज्या शिक्षण पद्धतीला मारून टाकण्यात आलं, ज्याचा कत्लेआम करण्यात आला आणि ज्या शिक्षण पद्धतीला रिप्लेस करून मॅकॉलेची शिक्षण पद्धती आणली. आजही आपण त्या गुलामगिरीतनं आता बाहेर पडण्याचा प्रयत्न करतो आहोत. आणि म्हणूनच देशाच्या प्रधानमंत्र्यांनी ज्यावेळी नवीन शिक्षण पद्धती आणली, त्या नवीन शिक्षण पद्धतीमध्ये त्यांनी एकच मंत्र आपल्याला दिला की Vikas bhi और Virasat bhi. जोपर्यंत आमचा वारसा काय आहे हा आम्हाला समजणार नाही, आम्ही कोण होतो याची जाणीव आम्हाला होणार नाही, तोपर्यंत आम्ही पुन्हा त्या महानतेकडे जाऊ शकत नाही. आणि म्हणून आज आपण पाहतोय, आज नालंदाचा आपण बोलतो त्याच्यापेक्षाही आधी जवळपास 2500 वर्ष आधी तक्षशिलासारखं विश्वविद्यालय आमच्या संस्कृतीने तयार केलं आणि त्या काळामध्ये जगभरातले जे विद्वान म्हणायचे ते लोक शिक्षणाकरता याच तक्षशिला विद्यापीठात यायचे.
आज आमच्याकडे जगभरातल्या विद्यापीठात आम्ही जातो, कोणाला अमेरिकेच्या, इंग्लंडच्या एखाद्या विद्यापीठात त्या ठिकाणी जर ऍडमिशन मिळाली, प्रवेश मिळाला, तर त्याला आपण अतिशय उच्च नजरेने पाहतो, जणू काही हा आपल्यातला सगळ्यात हुशार आहे. पण तो काळ असा होता की जगातल्या विद्वानांना वाटायचं की आम्हाला शिकायचं असेल तर भारतात गेलं पाहिजे, कारण शिक्षणाची सगळी पाळंमुळं ही याच भारतामध्ये होती. आणि म्हणूनच जी सिंधू घाटीची संस्कृती आपण सांगतो, ज्या संस्कृतीने या ठिकाणी हजारो वर्षापूर्वी पूर्ण विकसित शहरं तयार केली होती, ज्या संस्कृतीने हजारो वर्षापूर्वी नगर रचना काय असते हे जगाला सांगितलेलं होतं, तीच संस्कृती आपली संस्कृती आहे. पण जोपर्यंत आम्ही हे समजून घेणार नाही, आपली विरासत आणि आधुनिकता याचा मिलाप जोपर्यंत आपण करणार नाही, तोपर्यंत पुन्हा एकदा ते विश्वगुरूचं स्थान जे आपल्याला मिळवायचं आहे ते आपण मिळवू शकणार नाही. आणि म्हणून हे जर मिळवायचं असेल तर त्याच्याकडे जाणारा रस्ता हा पुस्तकांच्या माध्यमातून आहे, तो ज्ञानाच्या माध्यमातून आहे. आणि तेच ज्ञान संपादित करण्याकरता पुन्हा एकदा वाचनाची संस्कृती ही आमच्या तरुण पिढीमध्ये त्या ठिकाणी टाकण्याचं काम, ती तरुण पिढीपर्यंत पोहोचवण्याचं काम हे आपल्याला सर्वांना करायचं आहे. मला आनंद आहे, आज आम्ही पाहतो प्रत्येक ठिकाणी ज्यावेळी अशा प्रकारचा पुस्तक महोत्सव होतो त्यावेळी मला पाहायला मिळतं मोठ्या प्रमाणात युवा पिढी या पुस्तक महोत्सवामध्ये त्या ठिकाणी सामील झालेली आम्हाला पाहायला मिळते. या पुस्तक महोत्सवाचं खरं या ठिकाणचं यश हे यामध्ये किती प्रकाशक आले हे नाही आहे, यामध्ये किती पुस्तक आली हे देखील नाही आहे, आमच्या युवा पिढीचे किती प्रतिनिधी या पुस्तक महोत्सवात येतात याच्यावर याचं यश अवलंबून आहे. आणि मला आनंद आहे की आमची युवा पिढी देखील पुन्हा एकदा पुस्तकं जवळ करते आहे, पुन्हा एकदा ज्ञानाचा झरा जो आमच्यापर्यंत पोहोचलाय तो खऱ्या अर्थानं पुन्हा एकदा मिळवण्याचा प्रयत्न करते आहे. कारण आपण सगळे जाणतो की मनुष्यामध्ये आणि जनावरांमध्ये खरा अंतर काय आहे? अंतर हे आहे, संवेदना जनावरालाही आहे, संवेदना मनुष्यालाही आहे. पण मनुष्याला एक आशीर्वाद आहे, आपली संवेदना अभिव्यक्त करण्याचा आशीर्वाद. तो आपली संवेदना मांडू शकतो, ती मांडण्याकरता त्याच्याकडे माध्यम आहे, त्याच्याकडे भाषा आहे, त्याच्याकडे साहित्य आहे, त्याच्याकडे पुस्तकं आहेत, त्याच्याकडे वेगवेगळ्या माध्यमातनं आपली संवेदना ठेवण्याचं एक माध्यम त्याच्याजवळ आहे. आणि म्हणूनच आपल्याकडे ही माध्यमं आहेत, ही अभिव्यक्ती आहे, म्हणूनच आपण सुसंस्कृत आहोत. ज्या ठिकाणी अभिव्यक्ती संपते तिथे संस्कृती संपते आणि जिथे संस्कृती संपते तिथे मनुष्यता आणि दानवता, मनुष्यता आणि जनावरं यातला फरक पूर्णपणे संपतो. आणि म्हणून मनुष्याला मनुष्य ठेवणारं अशा प्रकारचं हे सांस्कृतिक कार्य, अशा प्रकारचा सांस्कृतिक ठेवा या पुस्तकांच्या माध्यमातून आपल्याला मिळतो आणि तो प्राप्त करून घेण्याकरता आपण सगळे लोक या ठिकाणी आलो. आणि मला विश्वास आहे या लिटफेस्टच्या माध्यमातून वेगवेगळे विषय आपल्यापर्यंत येतील आणि त्यातनं एक प्रगल्भता आपल्याला निर्माण होईल, आपल्या जाणीवा विस्तारित होतील आणि त्यातनं एक नवीन अशा प्रकारचं व्यक्तिमत्व घेऊन आपण या ठिकाणून जाऊ, हा विश्वास मी व्यक्त करतो. पुन्हा एकदा आमच्या या National Book Trustचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो. या नागपूर पुस्तक महोत्सवाला मनापासून शुभेच्छा देतो आणि माझं बोलणं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.